स्वयं भावे अहंकार, स्वयं अहंकार चरणी वाहिला. दया क्षमा शांती देवा उजळल्या ज्योती, देवा उजळल्या ज्योती, स्वयंप्रकाशी. पवन सुत हनुमान की. ओम तीरतामवर उत्तरा मध्यमः पितरः सौम्यासः आसंजयीयुधप्रकारितज्ञास्तेनो वन्तु पितरो हवेको पितृभ्यः स्वधायिभ्यः स्वधा नमः. प्रपितामहेभ्यः स्वधायिभ्यः स्वधा नमः. प्रपितामहेभ्यः स्वधायिभ्यः स्वधा नमः. अक्षन्न पितरो मीमदन्त पितरो त्रित्रिपन्त पितरः. देवा भद्रं पश्येमाक्षभिर्यजत्राः स्थिरैरङ्गैः सुष्टुवागुंसस्तनो निर्व्यसेमहि देवहितं यदायुः.
अरे यार, छोट थांबा हो.
देवानां भद्रा सुमतिर्यतां देवानां
बाबा नाही बोला.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती गजानन भगवान की.
माननीय डॉक्टर संदीप पाटील, माननीय गिरीश, माननीय कृपेश नांद्रे आणि संजय भैया बोरसे या सर्वांचं कल्याणीताई अंपळकर या श्री शिवाजी विद्याप्रसारक संस्थेच्या वतीने मनापासून स्वागत. उपस्थित सर्व
बाबा बोला.
विशाल खान्देश चे नेते आणि उत्तर महाराष्ट्राचे खऱ्या अर्थाने नेते कैलासवासी दाजी साहेबांचा प्रथम स्मृतिदिन 27 तारखेला होतोय आणि त्यानिमित्ताने आज सभा मंडपाचं भूमिपूजन झालेलं आहे. आणि या निमित्ताने निश्चित म्हणावंसं वाटतं, दाजी साहेबांनी जे स्वप्न बघितलं होतं विशाल खान्देश आणि उत्तर महाराष्ट्राच्या प्रगतीचं, ते मोठ्या प्रमाणात काम झालेलं आहे आणि उरलेल्या कामासाठी कुणाल बाबांच्या नेतृत्वाखाली सगळे पक्षीय मंडळी जमलेली आहेत. सगळ्यांच्या शुभेच्छा कुणाल बाबांबरोबर आहे आणि दाजी साहेबांना अभिप्रेत असलेला आपला विशाल खान्देश निश्चितपणे एकत्र येऊन या भागाच्या विकासासाठी प्रयत्न करेल. आपल्या राज्याचे मुख्यमंत्री हे आपल्या सगळ्यांचे लाडके नेते आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब स्वतः येत आहेत. त्यांना कैलासवासी दाजी साहेबांच्या कार्याचे उत्तम जाण आहे आणि म्हणून बाबासाहेबांनी त्यांना आमंत्रण दिलं आणि त्यांनी लगेच स्वीकारले आणि 27 तारखेचा कार्यक्रम भव्य दिव्य हो अशा शुभेच्छा मी देतो.
रोजी होत असलेल्या कैलासवासी दाजीसाहेबांच्या पुण्यतिथीच्या निमित्ताने दाजीसाहेबांच्या प्रथम पुण्यतिथीच्या पर्वावरती आम्ही दाजीसाहेब स्मृती ट्रस्टच्या वतीने पुरस्कार त्या ठिकाणी द्यायचा निर्णय केलेला आहे आणि ह्या पुरस्कार वितरणाच्या कार्यक्रमाकरता प्रथम पुरस्कार देण्याकरता महाराष्ट्राचे सन्माननीय लाडके मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्र फडणवीस साहेब येणार आहेत. या कार्यक्रमाचे अध्यक्ष सन्माननीय कैलास विजयवर्गीयजी, मध्य प्रदेशचे नेते, त्यांनी अध्यक्षस्थान स्वीकारण्याचं मान्य केलेलं आहे आणि हा प्रथम पुरस्कार हा आपण त्या ठिकाणी समाजसेवक सन्माननीय प्रकाशजी आमटे साहेब यांना देतो आहोत. आणि ह्या कार्यक्रमाचं नियोजन या 27 तारखेला जे होत आहे त्याची सुरुवात आज या ठिकाणी मंडपाचा नारळ वाढवून आम्ही या ठिकाणी केलेली आहे. आजपासून पुढच्या 27 तारखेपर्यंत हे संपूर्ण नियोजन त्या ठिकाणी होणार आहे आणि 27 तारखेला दाजीसाहेबांना अभिवादन करण्याकरता सर्व मंडळींनी या ठिकाणी उपस्थित राहावं अशा प्रकारचे विनंती या ठिकाणी मी या माध्यमातून करतो.